उरलं सुरलेलं आम्ही येणाऱ्या 29 तारखेच्या सभेमध्ये जनतेसमोर मांडणार आहोत. शिशिरदादा धारकर.
आज प्रचाराचा नारळ फोडला गेला आहे आणि प्रचारालाही सुरुवात.
चार प्रभागात, प्रभाग 4.
क्रमांक 4साठी मागील एक बातमी व्हायरल झाली होती की आमदार साहेबांनी जे वक्तव्य केलं होतं तुमच्या संदर्भामध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
कालच धर्मशील सावंत ANI max यांच्या बरोबर माझी मुलाखत झालेली आहे. बऱ्याचशा गोष्टीचे उत्तरं दिलेली आहेत. आज ती ऑनलाईन येईल, तीच तुम्ही त्याच्यातनं सगळी माहिती घ्या. जास्ती त्याच्यावरती 30% फक्त त्याच्यावरती उत्तरं दिलेली आहेत. त्यांनी जो जाहीरनामा वाचून दाखवलेला आहे, ते त्यांच्या नगराध्यक्ष उमेदवार आहेत, तो जाहीरनामा आम्ही 2022ला प्रसिद्ध केला होता आणि फक्त आत्ता जो प्रसिद्ध केलेला आहे फक्त 2-3 पॉईंट खातीवरती करून तो जाहीरनामा आहे. आमचा जाहीरनामा 2022चा वाचून दाखवत आहेत. त्यांना मी असं बोलू नये, भाषण चांगलं करतात त्या, पण घरी त्यांना सगळं पाठांतर करायला लागतंच. त्याच्याचमुळे त्यांनी आमचा 2022चा जाहीरनामा पाठांतर केला आणि तुमच्यासमोर मांडला. माझं जे प्रतिउत्तर आहे ते आज प्रेसमध्ये येणार आहे. बाकीचं जे काय असेल राहिलेलं उरलेलं सुरलेलं सगळं 29 तारखेला महात्मा गांधी मंदिरामध्ये 7 वाजता जाहीर सभेमध्ये जे काय आहे ते लोकांसमोर आम्ही मांडणार आहोत. शेवटी निर्णय घ्यायचा आहे ती जनता जनार्दन घेईल.
पेण नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. आज प्रभाग क्रमांक 4 मधील प्रचारादरम्यान मुहूर्ताचा नारळ फोडण्यात आलं. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार अरुणा सुहास पाटील, सुहास शेठ पाटील तसेच आम्ही पेणकर विकास आघाडीच्या माध्यमातून पेणमधील प्रचाराला सुरुवात करण्यात आली. शिशिरदादा धारकर, आम्ही पेणकर विकास आघाडी ही माझी निवडणूक नाही पण पेणकरांची निवडणूक आहे, त्यामुळे सर्व एकत्र पेणकर आलेले आहेत. आज सप्ताह आसरानगर येथे प्रभाग क्रमांक 4 प्रचारादरम्यान या मुहूर्ताचं नारळ फोडलं. आम्ही आता काहीही बोलत नाही. जे काही उरलं सुरलेलं असेल ते आम्ही येणाऱ्या गांधी मंदिरामध्ये जी सभा आहे त्या सभेमध्ये जनतेच्या समोर पेणचा कसा विकास झाला आहे ते आम्ही या सभेमध्ये पेणकरांच्या समोर पोलखोल करणार आहोत, असं बोलताना शिशिरदादा धारकर यांनी सांगितलं. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.